भेंडी भाव 70 रुपये. मका भाव 10 रुपये. फ्लावर भाव 20 रुपये, 20 रुपये किलो फ्लावर. टोमॅटो भाव 30 रुपये. काळावाल भाव 60 रुपये, 60 रुपये किलो काळावाल. हे मिडियम साईज टोमॅटो दिले तर 26 रुपये, 26 रुपये किलो. फरशी भाव 65 रुपये. भेंडी भाव 70 रुपये. चवळी भाव 40 रुपये. टोमॅटो भाव 30 रुपये. घेवडा भाव 60 रुपये. हे टोमॅटो दिले 30 रुपये, 30 रुपये किलो टोमॅटो. मिरची भाव 40 रुपये. टोमॅटो भाव 25 रुपये. घेवडा भाव 55 रुपये. काकडी भाव 25 रुपये, 25 रुपये किलो काकडी. मिरची भाव 35 रुपये, 35 रुपये किलो मिरची. आज सफेद काकड्यांना गिऱ्हाईक कमी झालं. ह्या काकड्या दिल्यात 25 रुपये. ह्या काकड्या झाल्यात 20 रुपये. ह्या अजून चांगल्या असून शिल्लक राहिलेल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी 8 ते 10 रुपये.
8 ते 10 रुपये.
हो.
मेथ्या?
मेथ्या 20 ते 24 रुपये, 25 रुपये हा.
20 ते 24, 25.
पण 24 रुपयेपर्यंत गेल्या टॉप.
पालक?
पालक 10 ते 12 रुपये. तसे 8 रुपयापासून पण सुरुवात आहे टाका पडलेल्या पालकाला, पण 10 ते 12 रुपये चांगला पालक.
शेपू?
शेपू 18 ते 22 रुपये गेले.
18 ते 22.
हो. कांदापात, आज कांदापातची आवक जास्त झाली, त्याच्यामुळं कांदापात आज 8 ते 13 रुपयापर्यंत खपलेले आहेत. फार फार तर 14 रुपये गेली, पण रेंज 13 रुपयापर्यंत.
8 ते 13.
8 ते 13. पुदिना 10 रुपये, कढीपत्ता 10 रुपये. बाकी आज धान्याची आवक पण भरपूर होती, त्याच्यामुळं रेट आता 10 रुपयावरती आलेले आहेत पार. आणि आता ह्या बाजारामध्ये पण आपला शेतकरी समाधानीच म्हणावं लागेल, कारण आता आवक वाढत चाललेली आहे, त्याच्यामुळे पर्याय नाही. बाकी धन्यवाद.